गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आगरी सफर ब्लॉग चॅनलवर. आणि आज आहे चोवीस सप्टेंबर, माझा वाढदिवस. तर <clears throat> सकाळ झालेली आहे मित्रांनो, वाजले आहेत नऊ आणि थोडे केस वाढलेले आहेत. तर मी आता आता चाललो आहे केस कटिंग करायला आणि पाऊस पण जोराचा लागला आहे मित्रांनो. तर आपल्या आगरी सफर ब्लॉगला सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि लाईक आणि शेअर पण करा. दाखवतो तुम्हाला केवढा पाऊस लागलाय तो. तर पाऊस लागलेला आहे मित्रांनो आणि मला जायचं आहे नगाव्याला केस कटिंग करायला. रेनकोट घालतो आणि निघतो लगेच केस कटिंग करायला. <clears throat> त्याच्यानंतर आपल्याला केक आणायला पण जायचं आहे मित्रांनो. तर चहा पितो आणि <clears throat> hair कटिंगला जातो. सो फायनली आपली हेअर कट झालेली आहे, केस कापून आलेलो आहे. अकरा वाजलेले आहेत आणि केकची ऑर्डरसुद्धा दिलेली आहे आप्पाकडे अगरवाडला. तर दुपारी जाऊन केक वगैरे आणेन आणि मित्र वगैरे येणार आहेत. तर आज फुल एन्जॉय असेल आपल्या बड्डेचा मित्रांनो. तर बबल आपला ब्लॉग बघतच राहा. आणि मित्रांनो, मी हा ब्लॉग करतो आयफोन सिक्स्टीनमधून, तर तुम्ही सांगा याची कॅमेरा क्लॅरिटी कशी आहे. आणि ज्या दिवशी लॉन्च झाला त्या दिवशी भेटला नाही मला, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी मी आयफोन सिक्स्टीन घेतला. तुम्ही व्हिडिओ बघितले असेल इन्स्टाला मित्रांनो. तर चला आपला स्टार्ट करूया आजचा ब्लॉग. माझ्या बड्डेला कोण आलेले आहे बघा, डॉल आलेले आहे, डॉल.
गेला ते गपचूप बोलायला.
इथे बस, इथे
हे काय
तर हा आमचा
बस, इथे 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 मध्ये.
इकडे असं इकडे बसा म्हणजे फोटो येतील.
विशालचा आणि माझा केक आहे बड्डेचा. विशाल भाऊ बसलेले आहेत, त्या मयूरभाई, अक्षयभाई, रतनभाई आणि अजयभाई आणि विपुलभाईने आणलेला आहे केक.
हे काय ग? हे काय ग? ए हे काय? हे काय का? हे कोणाचा?
सचिन भाई आहे इकडे.
बस ना इथे, बस ना मध्ये.
कोणाचा?
आमच्यामध्ये, आमच्यामध्ये, अय, आमच्यामध्ये बघ ना, आमच्यामध्ये, आमच्यामध्ये.
बाबा इकडे.
हॅपी बर्थडे बोल पहिला.
अरे तिकडे रे बा,
तिकडे समोर बघ ना.
इकडे बघ, इकडे बसा.
तो नीट कर.
तो नीट का?
असं कर, हात.
आडवा आडवा.
इकडे बघ रे, इकडे बघा. हा बदलावा लागेल.
हा
हा
अरे ज्या फाटले वाटे फोटो तुम्ही मान.
डोकराला
ऑफ आहे म्हणा ना लगे.
उद्यापासून नाही बरोबर.
चालू करा.
ठीक आहे,
इकडे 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 बघा, इकडे बघा, इकडे तर बघ,
इकडे बघ,
तिकडे बघ.
अ, इकडे बघ.
Happy birthday to you. Happy birthday to you.
अगं इकडे बघ, कापायला आला तिकडे बघ.
Happy birthday dear Peter.
अगं
Birthday to you.
अरे पहिला इज्जत नाही कापायला आला.
हे बघ, पुढे बघ, पुढे बघ, आता पुढे बघ. आ, ते पण, तो पण घे ना, तो पण घे ना, तो दोन्ही घे ना.
बर्थडे कोणाचा आहे? बर्थडे कोणाचा आहे?
हा, पुढे बघ, पुढे बघ ना, वरती बघ ना,
अरे आडे बघा ना,
वरती बघ, वरती बघ.
वरती बघ. हा, हा, वरती.
तुम्ही आडे बघा ना.
तुम्ही एकमेकाला भरवा.
ती खायला लागलोय, तुम्ही काहीतरी करा.
अरे कट बघवा नक्की, अट बघवा का तट बघवा नक्की.
घे, घे,
तुम्ही एकमेकाला भरवा.
विपुल झूम मार,
नाही का पप्पी घ्या.
ए तू काकांना भरव बाबू, काकांना भरव ना,
हा,
त्याच्यात फोटो काढ, एक साईडला आहे बघ फोटो.
नाही, पहिले तुझा, पहिला तुझा.
काकांना भरव थोडं
ओके.
यात फोटो निघतात.
थोडं, काकांना भरव. केक काप त्याच्यातला, त्याच्यातला केक घे.
नाही नाही, खा खा. घे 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 घे.
हा तो घे, तो घे आणि काकांना भरव.
काप काप.
काय काय तो काय?
तसं नाही करायचा.
एक नाही, एक नाही, एक नाही, बरं.
अरे तिकडे खाला.
तो बघ, हा तो घे, तो घे. आणि काकांना भरव, काकांना दे.
हा घे ना, ह्याच्यातला घे.
हा.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ,
व्हिडिओ मध्ये फोटो निघतात बघ.
इकडे बघ, इकडे बघ,
कसे काय?
इकडे हे आहे बघ, बिंदू आहे बघ, बिंदू.
अच्छा अच्छा हा. नाही ते नाही माहित. कुठे बिंदू यो का
तेच आहे. हा, त्यांनी निघाला तो फोटो.
ओके ओके.
निघाला का?
काकांना पण दे, त्या त्या काकांना भरव.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ,
दे अख्खा तोंड माखो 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 माखो, तोंडाला तोंडाला लाव.
इकडे बघ, इकडे बघ.
नक्की हा.
अरे ये ना जरा ये ना.
हा हा.
हे घे.
हॅपी बर्थडे.
हे ये माझी गाणी व्हिडिओ याला भरवित आहे मी.
तो हे घे अक्षय.
तुझा का बर्थडे आहे? हा, तोंड बघ कसं केलं अक्का.
नको बरं घे.
हे घे, हा का घे.
हे घे
चाबा मारला माझी. तो खाय खायला सांगितलं, चाबा मारला तो.
तुला चॉकलेट घे.
हे घे हे घे हे
हे घे तुला.
खाया
ए चॉकलेट घे, वरचं चॉकलेट घे ना पहिला.
बोल का नाही, केक कापून झालेला आहे.
तू टाकणार नंतर त्याच्यात.
हे फोटो काढ ना,
हा
ए बस तुला नाही आता.
हे फोटो काढ रे एका.
हे ना.
ए हे घे.
अरे
आता ते पाहतील रात्रभर सुंदर स्वप्न. विक्स वेपोरब. पतंजली हनीची टेस्ट झाली आहे जगातील रिनाउंड लॅब्समध्ये आणि पतंजली हनीने पास केले शंभरपेक्षाही अधिक इंटरनॅशनल पॅरामीटर्स.
पाचशे का नोट
हे टाक काहीतरी आलती.
पाचशे नोट संपलाय पैसा, थांब जाते, बोल नको.
अरे दोनशे टाक, दोनशे टाक. काय वाढला किती पाव.
अरे
होय, नको नको बोलून घे.
अरे गरीब चालू आयफोन घेणार तर पैसे कपले.
या आयफोनची इज्जत घालवली जाऊ.
आयफोनलाच पैसे गेले.
खाली घे ना, खाली घे ना, केक देखू दे.
पैसे दे पाचशे.
मध्ये मध्ये.
यावर फोटो काढा, यावर क्लिक करा, फोटो निघतील.
चिकन सेंटर बिळंगीचं काम
ए, तिथं घालील तो, तिथं घालील तो.
तो कुठे
ए, तू इकडं. ये ना, आपलं फोटो. ठीक आहे.
आमचे ए आता ये ना तिथे, ये ना.
ओय रुद्र
ये ना, ए, ये ना लवकर. आपण जाऊ, आपण जाऊया लगेच.
रतन थंड नाही पडता पडता.
आपण जाऊया. आई उठ.
अटस अटस दे ना, अटस
जा, टेबलावर जा.
ऑटो सात मंडा ऑटो सात
जा, ग्लास आणि आण, जा.
फोटो काढीत जा परत.
हा, थांब थांब एक मिनिट, थांब एक मिनिट. हा ये.
ती गो एकदा सोडून पडेल ते मागं मला माहिती आहे तुझी.
Smile smile.
ए खराब खराब
याला घे ना.
किटू, हा, किटू घे, किटू घे. हा हा बोल. Mike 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 mike.
ए बाई आला पाहिजे. थांब.
ए वेफर कोण खातील जा नको बोलू.
काय तोंडाला लावू, दुसऱ्या अंगाला नको लावू.
खावा रे काय जेवा रे.
हा.
नको नको नको. काय काढायचं बरं केक?
माईक उचलत नाही.
काय काढायचं नुसता? असं नाही, असं नाही.
आपले विपुल भाई आलेले आहेत युएस वरून खास आपल्या बर्थडेला.
हा, हे बरोबर आहे.
फोटो काढला का?
निघला. फोटो काढून आले नाही रे विपुल अगोदर. ते ये ना तुम्हाला काय आमंत्रण जाऊ
हा? आम्ही खाऊ खाऊ कापी जाऊ केक.
याव ए याव बाबा खाऊ जरा.
खाऊ.
त्याहून खावडवीला खोटं बोलतोय तो, त्याहून खावडवीला नाही म्हणा नुसता तेवढं खाला बस.
आकर पहिला आकर.
अरे तो किट्टू खाला
अरे म्हणजे जरा काहीतरी इज्जत ठेव ना.
काढला का बोल का नाही जरा काढला हे हे पवार
गोवा कुठे गेला गोवा?
गेला.
पल्ला पल्ला.
बोलला त्याला काय झालं पवार आचार्य आहे त्या.
काय निघून देतो ते.
आज कळला
तुम्ही तेवढाच घेतला हे बस बस दिस मयूर.
जा ना माकडा तर तू दोघं रेलो. आपला माझा खास पार्टनर हितेन भाई तर मला केक खावडवणार आहे. ते रतनभाई इकडे लागले आहेत वेफर भरायला.
जम जम मोठा आहे तुला.
मयूर भाई आहेत. अक्षय पवार काय कामाने केक खावडीला केक खावडीला नाही म्हणा.
कहाणी कामाया.
बिंदू आहे त्याला क्लिक कर.
हा तू नको टेन्शन करू. अरे त्याला
जा जरा जा जरा जा.
बंद करू का?
बोलला तो केक खावड
एकनाथ
नाही केक घे व्हिडिओ एक फोटो काढ.
तू मोबाईल मध्ये काढू.
तर जोशी म्हणाला होता
काढ
कोणते तरी काढत ते मग काढून ते मग.
दे ते म्हणजे म्हणजे तुला सेंड करीन का?
मावशी या.
आणि आपण त्यांना
ओ, ये बाय I ये
जी व्यक्ती वीस बावीस वर्ष बोललेली नसेल ती अशी अचानक सरळपणे नाहीच बोलू शकत.
आई हटे बाबा मामाला खावा आवडला.
आवडला ना? मग मला तेवढा वेळ द्या. हात वर करून बोलायचं असेल तर तसं बोला.
पकड हा हा हा. झाला का?
टीव्ही बंद करा थोडा काय, टीव्ही बंद करा का?
हा भाऊजी
व्हिडिओ चालू आहे. जवळ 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 ना.
हे कोण कोण आहेत रे अजून? झालं का?
मागे मागे मागे
हे अजून खूप बाकी आहे. तू हे घे, हे घे, घे.
असं नको.
लाजू नको. घे, झालं. रतन काढलं ना. घे घे, लाजू नको, घे खा. तर आपला केक कापून झालेला आहे. आपल्या गावातले सर्व एन सी सी क्रिकेटचे आपले मित्र आहेत, ते सर्व आज आले आणि खूप आनंद वाटला की आपले पूर्ण गावातले फॅमिलीचे मित्र आपले आलेले आहेत.
हे घे, कोण कोण बाकी आहे अजून?
बाकी तुम्हाला दाखवतो सर्व कुठे कुठे बसलेले आहेत. हा आमचा मेन आहे लवर बॉय रोहित भाऊ आहेत आपले. तर विशालच्या बर्थडेला आपण आले आहेत आता आपला केक कापून. ए, गोठली. ए केक खाला का? केक खाला?
सुमित सुमित झालं काय?
यो जाम केक खातो आणि हा त्याचा पार्टनर, हा पण जाम केक खातो.
ठेवून द्या, एक घेऊन जा.
ए काय रे, केक खावाने भेटला वाटत तुला? आ मी नाही खाला केक. मा मोठा केक आणले ना आमच्या घरा. Thank you बाई, thank you बाई, thank you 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 thank you. धन्यवाद भाई. तर आम्हा दोघाला सुमितने माखवलेला आहे, सुमित भाईने विशालला आणि मला. हॅलो बोल. अरे घरी आहे. ओके thank you भाई. हा तर अशा प्रकारे आपला झालेला आहे बर्थडे दोघांचा, विशालचा आणि माझा. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि आगरी सफर ब्लॉगला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.